नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला PM Vishwakarma योजनेअंतर्गत 15,000 रुपयांचा ई वाउचर कसा मिळवू शकता. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईलवर जर 15,000 रुपयांचा ई वाउचर मेसेज आला असेल, तर त्यानंतर तुम्ही तुमचा ई वाउचर कसा जनरेट करू शकता आणि 15,000 रुपयांचा ई वाउचर कसा डाउनलोड करू शकता, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. PM Vishwakarma Yojana अंतर्गत 15,000 रुपयांचे ई वाउचर टूलकिट विकत घेण्यासाठी दिला जातो आणि ट्रेनिंगच्या वेळी दररोज 500 रुपये देण्यात येतात. जर तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला असेल आणि पूर्णपणे रजिस्टर झाला असेल, तर त्याच्यानंतर तुम्हाला 7 दिवस किंवा 15 दिवसाची ट्रेनिंग दिली जाते. ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तुमचे ID card certificate तुमच्या पत्त्यावर मिळते. तुमच्या पत्त्यावर ID card मिळाल्यानंतर ई वाउचरचा मेसेज तुमच्या मोबाईलवरती येईल. त्या मेसेजवरून तुम्हाला तुमचा ई वाउचर जनरेट करून डाउनलोड करावा लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर PM Vishwakarma योजनेचा फॉर्म भरला असेल, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. मित्रांनो, PM Vishwakarma योजनेअंतर्गत ई वाउचर टूलकिट विकत घेण्यासाठी आपण कसे जनरेट करून डाउनलोड करायचे ते आपण पाहणार आहोत. PM Vishwakarma Yojana ही केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत 18 प्रकारचे पारंपरिक कामे करणारे कारागीर फॉर्म भरू शकतात. म्हणजेच न्हावी, धोबी, लोहार, कुंभार अशा प्रकारचे कामे करणारे कारागीर हा फॉर्म भरू शकतात. आत्तापर्यंत 2 करोड 62 लाखपेक्षा जास्त फॉर्म भरले गेले असून त्यातील 1 करोड 59 लाखांचा फक्त पहिली स्टेज व्हेरिफिकेशन झालेले आहे आणि जवळजवळ 64 लाखापेक्षा जास्त दुसरा स्टेज व्हेरिफिकेशन झाला आहे. तर तिसऱ्या स्टेज व्हेरिफिकेशनमध्ये 26 लाखापेक्षा जास्त लोकांचा फॉर्म इथे अप्रूव्ह झालेला आहे, तसेच व्यवस्थितरित्या रजिस्टर झाला आहे. तर बघा, ज्यांचे फॉर्म इथे व्यवस्थितरित्या रजिस्टर झाले आहेत त्यांनाच ट्रेनिंग दिली जाते, त्यांनाच इथे ID card दिले जाते आणि फक्त त्यांनाच टूलकिट विकत घेण्यासाठी 15,000 रुपयांचा ई वाउचर दिला जात आहे. चला तर मग, कशा प्रकारे तुमच्या टूलकिटसाठी ई वाउचर कोड कसा जनरेट करायचा, त्याच्या आधी कमेंटमध्ये कळवा की कोणाकोणाला टूलकिटचा मेसेज मिळाला आहे किंवा मिळाला नाही. जर तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज आला नसेल तर लवकरात लवकरात लवकर येईल. त्यानंतर तुम्हाला ई वाउचर QR code कसा जनरेट करायचा, त्या QR कोडसह आपल्याला 15,000 रुपयाचे पेमेंट करायला लागणार आहे. अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवर QR कोडसाठी मेसेज येईल.
त्यात तुम्हाला सांगितले जाईल की Toolkit किती रुपयांचे आहे. मेसेजमध्ये लिंकवरती क्लिक करून या पोर्टलवरती यायचं आहे. इथे तुम्हाला गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्यावरती OTP येईल. तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि खाली दिलेला कॅप्चा फिल करून खाली डाउनलोड वाउचरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचे वाउचर यशस्वीरित्या डाउनलोड होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या टूलकिटसाठी वाउचर डाउनलोड करायचं आहे आणि या वाउचरनेच टूलकिटचे पेमेंट करायचे आहे. आणि हो मित्रांनो, हा जो वाउचर आहे तो पेमेंट होईपर्यंत कोणालाही शेअर करू नका किंवा कोणालाही दाखवू नका. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा QR code single यूजसाठी मिळतो आणि त्याची व्हॅलिडिटीसुद्धा दिली जाते. त्या व्हॅलिडिटीच्या अगोदर तुम्हाला ते पेमेंट करावे लागणार आहे. तर मित्रांनो, QR कोडवरून कसे पेमेंट करायचं आणि कसे आपल्याला Toolkit मिळेल बघा मित्रांनो, जसं की तुमच्या पत्त्यावर ID card certificate भेटले आहे, त्याच प्रकारे तुम्हाला तुमच्या पत्त्यावर Toolkit मिळेल. म्हणजेच टूलकिटसुद्धा तुम्हाला बाय पोस्ट मिळणार आहे. मित्रांनो, जेव्हा बाय पोस्ट Toolkit जेव्हा तुम्हाला तुमच्या पत्त्यावर मिळेल त्यावेळी तुम्हाला याच QR कोडवरून पेमेंट करायचं आहे. आता ज्यांना ज्यांना ID card certificate मिळाले नाही त्यांनी त्यांची फॉर्मची स्थिती अवश्य तपासणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला PM Vishwakarma या ऑफिशियल वेबसाईटवरती येऊन लॉग इन वरती क्लिक करून एक नंबरवरती अप्लिकंट लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही PM Vishwakarma योजनेचा फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकून लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो OTP इथे टाकायचा आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचा आहे. जसेच तुम्ही कंटिन्यूवरती क्लिक कराल, तुम्ही PM Vishwakarma पोर्टलवरती लॉग इन व्हाल. तुम्हाला डॅशबोर्ड दिसेल, त्यावरती अप्लिकंट स्टेटस ऑप्शन दिसेल. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या फॉर्मची स्थिती जाणून घेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. तुमचे समर्थन आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन अपडेटसाठी घंटा दाबा आणि आमच्यासोबत राहा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.